बाबा संकासूरने पकडतोय, पाठ पकडतोय याची. मार तू मार, धर धर, मार मार तू मार मार तू मार. मुंबईवर आदत आली आहे, मार. आदत आली, आदत आली आहे, मार. 500 घे, 500, 500 घे, 500, 500 पाहिजे, 500 पाहिजे. साईडला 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 इकडे साईडला. अरे बापरे, मारला. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्ही शरण शोधतानाची व्हिडिओ बघितला असेल आंबवणे पालखीची, पण आंबवण्याच्या संकासुराला चिडवण्याची जी काय मजा असते ना आणि घुंगूर ओढण्याची मजा ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. इकडे सर्व आहे बघा, पाठीमागे ना संकासुरची मजा घेतात आहेत. तर चला बघूया कशा प्रकारे संकासूरचे घुंगूर ओढतात आणि चिडवतात. चला, हे बघा इकडे संकासुरला, हे बघा इकडे मुलं चिडवतात आहेत. बघा चिडवण्याची काय मजा असते ना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. हे बघा मित्रांनो, संकासुरला चिडवण्याची म्हणजे घुंगूर ओढण्याची जी मजा असते ना हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, संकासूरच्या जर तावडीत कोण सापडला ना तो मजबूत मार खाणार आहे. हे बघा इकडे सर्व मुलं चिडवतात आहेत. धर पकड, चल पकड. हे संकासूरला चारी साईडून घेरलंय सर्वांनी. बाबा संकासूरने पकडतोय, पाठ पकडतोय याची, पण सापडला नाही.
धर धर, मार मार, तू मार मार, तू मार. मुंबईवर आदत आली आहे, मार. आदत आली, आदत आली आहे, मार. 500 घे, 500, 500 घे, 500, 500 पाहिजे, 500 पाहिजे. बघा संकासूरला चिडवताना बघा किती खूप मजा येते याची.
हे रुद्र साईडला रे, नाही पडशील.
अरे हे अशी करतात ना असं. बघा संकासूरला बघा किती येड लावून टाकले मुलांनी.
बुटा बघून मारलं नाही.
बघा वाजवली, एक वाजवली. घुंगूर ओढण्याची काय मजा आहे ना ती तुम्हाला समजत असेल. हे बघा आपलं हे गणेश मंदिर आहे ना, याच्या पटांगणामध्ये आता पोरांनी बघा चिडवायला खूप मजा घेतली आहे संकासूरची. हे बघा याची घुंगूर ओढण्याची जी मजा असते ना ती वेगळीच असते.
हे बघा, सर्व चारी बाजूने याला घेरलंय संकासूरला आणि घुंगरू ओढतात आहेत. मजा बघा किती आहे ती, घुंगरू ओढण्याची मजा. हे बघा, सर्व मुलं बघा किती चिडवत आहे संकासूरला.
गण्या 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 हिला आधी काढ ना. या कामदारांचा काम हा सगळा.
मी काय बोलला काय ते मारू नको, थांब, थांब. त्याला बोललो त्याने पकडावं पाहिजे बा. युट्यूब हे युट्यूब चालू आहे, बंद कर, बंद.
हे बघा, तर संकासूरला ना ओपन चॅलेंज केलंय, मला पकड आणि मार. ओपन चॅलेंज आहे संकासूरला, मला पकड आणि मार. हा बघा, आपल्या कोकणातला RTO म्हटलं तरी चालेल, एक sankasur, याची भीती वाटते आपल्याला. मार तू मार.
बघा संकासूरने पाकट पकडले मित्रांनो, बघू शकता किती लांबपर्यंत दूरपर्यंत पाकट पकडून आले. आणि बघा आपले मित्र मजा घेतात आहे, कसे वाटले
नक्कीच माझ्या भावाला सगळ्यांनी फॉलो करायचंय.
बघा, किती एन्जॉय करतात आहेत.
माझ्या भावाला नक्की शेअर आणि फॉलो करायचं आहे.
बघा शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा इंस्टाग्रामला आपल्या. हे बघा संकासूरला चिडवण्याची मज्जा. चल मैदानात चल तिथं तेवढा चकवा चकवा, बाप रे पूर्ण वाट लावून टाकली पूर्ण. बघा संकासूरचे घुंगूर ओढण्याची मजा. बघा मारला मारला संकासूरने मारला. हे बघा तुम्ही मुलं पळताय सर्व, खरोखर खूप मजा येते संकासूरला. बघा घुंगूर ओढण्याची मजा संकासूरचे.
हो, वाजव, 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 मी जाऊ वाजव. खरोखर वाजव, खरोखर
एक वाजव, एक वाजव, एक वाजव, तू एक वाजव.
हा चल बस, घे काढून.
हे बघा आजोबा देखील आहेत ना संकासूरचे घुंगूर ओढून पळतायत. तर मित्रांनो ही असते कोकणातील मजा, कारण संकासूरचे घुंगूर ओढण्याची मजा आणि पालखी खांद्यावर घेऊन नाचायची मजा ही वेगळीच असते. साईडला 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 इकडे साईडला. अरे बापरे मारला, सॉलिड चापटी भेटली एक. sankasur खुश. बघा आंबवणीचा sankasur ना भरपूर रागात आलाय, भरपूर मुलं चिडवतायत ना आणि ते घुंगूर ओढून पळतात आहेत. आपल्याला क्रेझी sankasur, angry sankasur बघायला मिळतोय.
बघा संध्याकाळ झाली आणि मुलं बघा भरपूर मुलं चिडवत आहेत. तुम्ही इकडे माहोल पाहू शकता, प्रचंड प्रमाणामध्ये संकासूरला देखील चिडवायला म्हणजे घुंगूर ओढण्यासाठी गर्दी आपण बघतोय. हे बघा मित्रांनो, पाहू शकता इकडे आपण संकासूरला घुंगूर ओढण्याची मजा घेतली आणि आता तुम्ही रात्र झालेली बघत असाल. हे बघा संध्याकाळ होऊन गेली आणि काळोख पडलाय. आणि तुम्हाला मी दाखवलं आजच्या व्हिडिओमध्ये संकासूरला घुंगूर ओढण्याची मजा कशी असते ती. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आपण आलेलो आंबवण्याच्या sankasur चे घुंगूर ओढण्यासाठी, म्हणजे कशा प्रकारे चिडवतात आणि घुंगूर ओढतात हे पाहण्यासाठी आलेलो. आणि तुम्ही बघितलात खूप धमाल आली आणि खूप मजा आली, कारण एक दोघांना आपल्याला मारताना देखील sankasur दिसला, कारण ज्याच्या तावडीमध्ये भेटेल ना तर मार देखील खातो. आणि एका मुलाला आपल्या पकडलेला गावातल्या, तर त्याला ना त्याला देवाने माफ देखील करून सोडून दिलं. तर मित्रांनो पाहू शकता खूप मजा असते शिमगोत्सव म्हटलं की प्रत्येक आपल्या कोकणामध्ये, कारण प्रत्येक भाविक आहे ना मुंबईवरून कोकणात आपल्या शिमग्यासाठी कोकणामध्ये येण्यासाठी सुट्टी घेऊन इथपर्यंत येतो आणि संकासूरला चिडवण्याची मजा घेतो. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.